Star Pravah वाहिनीने सप्टेंबरला उदे गं अंबे कथा साडेतीन शक्तिपीठांची या नव्या मालिकेचा पहिला प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आणला होता. या भव्य दिव्य पौराणिक मालिकेतून साडेतीन शक्तिपीठांचं महत्त्व व इतिहास प्रेक्षकांच्या समोर मांडण्यात येणार आहे. ही नवीन मालिका नेमकी केव्हा सुरू होणार याबद्दल प्रत्येकाच्या मनात उत्सुकता निर्माण झाली होती. अखेर नुकताच समोर आलेल्या दुसऱ्या प्रोमोमधून मालिकेची वेळ आणि प्रदर्शनाची तारीख जाहीर करण्यात आली आहे. आदिशक्तीची साडेतीन शक्तिपीठं ही महाराष्ट्रातल्या तमाम जनतेसाठी पूजनीय आहेत. महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरात साडेतीन शक्तिपीठांपैकी कुठल्या ना कुठल्या देवीची कुलदेवता म्हणून पूजा केली जाते. ही आदिशक्ती आईप्रमाणे आपल्या कुटुंबाचं, भक्तांचं रक्षण करते. त्यामुळेच नवरात्र उत्सवात उदे गं अंबे कथा साडेतीन शक्तिपीठांची ही मालिका स्टार प्रवाह वाहिनीवर प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. उदे गं अंबे या मालिकेत अभिनेता देवदत्त नागे भगवान शिवशंकर यांची भूमिका साकारणार आहे. या मालिकेच्या निमित्ताने जवळपास दहा वर्षानंतर तो स्टार प्रवाहाच्या मालिकेत झळकणार आहे. तसेच देवदत्त नागे बरोबरच प्रमुख भूमिकेत अभिनेत्री मयुरी कपादने झळकणार आहे. ही नवी मालिका अकरा ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. सोमवार ते शनिवार सायंकाळी साडेसहा वाजता ही नवी मालिका स्टार प्रवाह वाहिनीवर प्रसारित केली जाणार आहे. नव्या मालिकेची घोषणा झाल्यावर कोणती जुनी मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागून असतं. नवी मालिका सुरू झाल्यावर अनेक जुन्या मालिका संपतात, तर काही वेळा टी आर पी लक्षात घेऊन जुन्या मालिकेचा स्लॉट बदलला जातो. उदे गं अंबे ही मालिका सायंकाळी साडेसहा वाजता प्रसारित करत असल्याचे वाहिनीकडून जाहीर करण्यात आले आहे. तर सध्याच्या घडीला सायंकाळी साडेसहा वाजता स्टार प्रवाह वाहिनीवर मन धागा धागा जोडते नवा ही मालिका सुरू आहे. तर या दरम्यान आता या नव्या मालिकेसाठी आनंदी सार्थकची जोडी प्रेक्षकांचा निरोप घेणार की मन धागा धागा जोडते नवा या मालिकेचा स्लॉट बदलणार हे आगामी काळात स्पष्ट होईलच. तसेच काही नेटकऱ्यांनी देखील या नव्या मालिकेच्या प्रोमोवर कमेंट्स करत मन धागा धागा जोडते नवा ही मालिका संपणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर तुम्हाला काय वाटतं, या नव्या मालिकेसाठी मन धागा धागा जोडते नवा ही मालिका संपणार की या मालिकेचा स्लॉट बदलला जाणार, हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.